तर मित्रांनो, आजचा विषय आहे, मी फेसबुकवर पोस्ट टाकलेली, म्हणलं कोणत्या विषयावर मी व्हिडिओ बनवू, तर मला कमेंट्स काय आल्या, भूगोल विषयावर बनव, गणित विषयावर बनव, हा इतिहास विषयावर बनव, हॉरर स्टोरीवर बनव, आणि काय काय बापरे, बालभारतीवर चर्चा, हा या विषयावर मी व्हिडिओ बनवू. अरे यार, सांगा ना तुम्ही मी कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवू, कारण टॉपिक तर मला भेटत नाही, मी कामाला पण असते आणि काय विषयावर मी व्हिडिओ बनवू मला विचार पडतात. तर मला दोन तीन दादा खूप चांगले कमेंट्स केले की आपल्या मरा आदिवासी ठाकरे भाषेवर व्हिडिओ बनव. तर ठाकरे भाषेवर मी जेव्हा मी घरी जाईन ना तेव्हा मी नक्कीच व्हिडिओ बनवेन आजीसोबत, कारण आजी आमची लय भारी ठाकरे मारते. तर मित्रांनो.